नमस्कार मित्रांनो, Marathi kadambari या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. कादंबरी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग कथेला सुरुवात करूया. आपल्या कादंबरीच नाव आहे संक्रांत. शाळेतून पळत पळतच घर गाठलं. वाटेतच लागणाऱ्या सलमा जनरल स्टोअर्स मधून आणलेल्या 2 रुपयांच्या खास अशा मांजाची पुडी एकदा तपासली आणि तसाच हात पाय धुवायला गेलो. 5 मिनिट माझ्या माकडुड्या पहिल्यानंतर निदान बाबा येण्या अगोदर तरी घरी ये मेल्या असं म्हणत 4 घास आईने खाऊ घातले ते थेट पळालो गुडूच्या घरी. पोहोचलो तर तिथे व्हरांड्यात खुद्द गुडू, विवेक, पप्पू, मंग्या आणि अमल्या अशी पतंगी मातब्बर सरदार हजर. सरदारच ते, कारण लोक पतंगबाजीमध्ये मुरलेले आणि मी आपला ट्रेनी. चल रे घे लवकर फाड तुझ्या नावाचा पेपर अन्य इकडे पटकन. कमांडर पप्पू दादाकडून ऑर्डर येताच मी भराभर रद्दी पेपर फाडून त्याच्या बाजूला येऊन बसलो. ट्रेनिंग तशी पक्की चालली. अगदी पेपर कटिंग पासून पतंग बनवणे ते उडवण्यापर्यंत. फायटर जेट्स चालवण्याची तयारी जणू. मम्मे खळ झाली का ग? हो म्हणत माळी काकूंनी गरमा गरम खळीच पातेला आमच्यामध्ये आणून ठेवलं. तोच गुडल्या मुठभर खळीचा तोबरा भरून पसार. ही खळ खायची की पतंगावर लावायची हेच कळेना. उडणारा त्रिकोणी पतंग हा मुळात चौकोनी असतो ते त्या दिवशी नव्याने कळलं. आईच्या हातून पाठीवर पडणाऱ्या खराट्यामधली काडी वाकते. नवे नवे तर तिनेच पतंगाला आधार देता येतो हेही कळलं. पप्प्याने खळीने पतंगाला धनुष्य बाण चिटकवला. हा, आता याला मंगळसूत्र घालू. मंगळसूत्र? पण पप्पू दादा, मंगळसूत्र तर बाईला असतने किर. यांच्यानंतर काय बी विचारलं तर पाहिलं तुझाच पतंग करतो बघ. मी परत कशाला आणि तोंड उगतोय. मग 4 बोट इकडं 4 बोट तिकडं असं माप दाखवून पप्पूदाने मंगळसूत्र बांधलं एकदाच. शेपटी. पतंगाचा मेन सगळं शेपटीतच असतं ने बघ सगळं प्रतिक्या. नीट लक्ष दे असं म्हणत अमूल्या द शेपटी एक्सपर्टने कागदाच्या पट्ट्याला पट्टी जोडत लांब शेपटी तयार केली. खळीने चिटकवली तो आमचा पतंग तयार. पतंगाच्या टेक ऑफसाठी प्रशस्त मैदान आणि स्वच्छ आकाश मोकळं होत, म्हणजे होत एकेकाळी. झालं. प्रत्येकाने आपले पतंग काम जेट्स उडवण्याची दिशा ठरवली. रील अशी खास नव्हतीच मुळी. मिळेल ती काटकी मोडली, त्याला मांजा गुंडाळला की झाली रील तयार. तीच रील घेऊन माझा पतंग गगन पार. अहो अहो उठा नम. सणासुदीच्या दिवशी सुद्धा असं 9 वाजेपर्यंत झोपून राहिलात तर कसं बरं मी आवरू घर. स्वप्न स्वप्नवतच आयुष्य ते. एखाद्या जेट पायलटला अभिमान वाटावा अशा थाटात मी माझ्या पतंगापेक्षाही हवेत होतो. आपण सर्वांनी हे संक्रांत जगलीये, जगलीये सुद्धा आणि साठवलीये सुद्धा.